डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक योजनेतून 2 वर्षांपूर्वीच आमदार शशिकांत शिंदे यांच्या शिफारशीवरून शिवथर येथील बौद्ध वस्तीमध्ये सभामंडपाच्या कामाला मंजुरी मिळाली होती. परंतु काही कारणास्तव या कामावर स्थगिती आल्याने काम प्रलंबित राहिले होते. परंतु आमदार शशिकांत शिंदे यांच्या शिफारशीवरून आणि जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती किरण साबळे पाटील यांच्या प्रयत्नातून सभामंडपासाठी 10 लाख रुपये मंजूर करण्याचे काम झालेलं आहे. यापूर्वी देखील आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून बौद्ध विहाराचे काम झालेलं होतं. आत्ता गेल्याच महिन्यामध्ये बौद्ध विहारावरील सभामंडप यासाठी देखील त्यांनी 10 लाख रुपये दिलेले होते. नव्याने सभामंडपाच्या कामाचे भूमिपूजन आज होत असताना शिवतर गावामध्ये सन 2022 सालापासून आजअखेर आमदार शशिकांत शिंदे यांच्या फंडातून तसेच त्यांच्या प्रयत्नातून विविध विकास कामे झालेली आहेत. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती किरण साबळे पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हा परिषदेच्या माजी कृषी सभापती वनिताताई गोरे यांनी असे प्रतिपादन केले. मी स्वतः महिला व बालकल्याण सभापती असताना शिवतर गावामध्ये विविध योजना आणण्याचे काम आमच्या हातून झालेलं आहे आणि इथून पुढे देखील होणार आहे. शिवतर तालुका सातारा येथे आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून सभामंडपाच्या भूमिपूजन प्रसंगी त्या बोलत होत्या. त्यावेळी जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती किरण साबळे पाटील, माजी सरपंच रुपाली साबळे, हेमलता साबळे, माजी उपसरपंच नवनाथ साबळे, माजी गट विकास अधिकारी विलास साबळे, उपसरपंच दत्तात्रय साबळे, किसनराव साबळे पाटील विकास सेवा सोसायटीचे चेअरमन जितेंद्र पिसाळ, माजी गट सचिव कालिदास साबळे, ग्रामपंचायत सदस्या प्रिया साबळे, ग्रामपंचायत सदस्य संतोष कांबळे, संतोष हवाळे, सिद्धार्थ कांबळे, कुणाल जाधव, किसनराव साबळे पाटील विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन संजय साबळे, राजेंद्र साबळे, मधुकर साबळे, किसनराव साबळे पाटील पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन अशोक साबळे, समाधान कांबळे, अनिल साबळे, जितेंद्र साबळे, अजित साबळे, विशाल कांबळे, माजी सरपंच अनिता कांबळे, कॉन्ट्रॅक्टर संतोष ठोंबरे आदी मान्यवर उपस्थित होते.
विविध विकास कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या गावचे नेते माजी कृषी सभापती किरण नाना असतील, या गावच्या सरपंच असतील, तसेच सर्वच बंधू आणि भगिनींनो, आज जे हे कामाचं आपण भूमिपूजन केलेले आहे, खरं पाहिलं तर हे काम गेल्या वर्षीच मंजूर झालं होतं, त्याच्यावर स्थगिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास यातून हे काम 10 लाखाचा निधी आपल्या गावाला पडलेला आहे. आणि ह्या माननीय शशिकांत शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातून हे काम आज आपल्याला मंजूर झालेले आहे. साहेबांच्या माध्यमातून ह्याच्या पाठीमागं सुद्धा आपल्याला वरचा सभा मंडप असेल, पूर्वीचा अगदी म्हणजे खालचा सभा मंडप असेल, दोन्हीही कामं साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. म्हणजे सांगायचं झालं तर खूप कामं साहेबांच्या माध्यमातून अगदी मी 2002 पासून ह्या गावाशी परिचित आहे आणि नेतृत्व पण करते. तर पाहते तर 2002 पूर्वीचा गाव जर डोळ्यासमोर जर आणला आणि त्याच्यानंतरचा गाव तर जमीन अस्मानाचा फरक झालेला आहे. खूप अशी कोट्यावधी रुपयाची कामं साहेबांच्या माध्यमातून असतील, नाना असतील आणि मी पण महिला बालकल्याण सभापती म्हणून माझ्या पण जेवढं शक्य होईल तेवढं मी पण देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पण चांगली कामं ह्या गावात झालेली आहे. एवढं बोलते आणि थांबते.
माननीय आमदार शशिकांत शिंदे साहेब, आदरणीय किरण, आदरणीय गोरेताई यांच्या पाठपुराव्यामुळं शिवथर ग्रामपंचायतीच्या मागणीनुसार या वस्तीतील लोकांची जी मागणी होती की विठ्ठल रखुमाई मंदिरासमोर ज्या पद्धतीचा डोम झाला आहे त्या पद्धतीचा डोम या ठिकाणी आपल्याला होऊन मिळावा, त्या पद्धतीचं नियोजन सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी देखील नानांच्या पाठीमागे गोरेताईंच्या पाठीशी लागून साहेबांच्या मागून पाठपुरावा करून हे काम आज 10 लाखाचं मंजूर झालेलं आहे आणि त्याचं भूमिपूजन आज आपल्या जिल्हा परिषदच्या महिला आणि बालकांच्या माजी सभापती आदरणीय गोरेताई, या ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच अनिता कांबळे, सन्माननीय ऋषिका साबळे पाटील या वस्तीतील सर्व माता भगिनी यांच्या शुभहस्ते करण्याचं नियोजन ग्रामपंचायतीनं आज या ठिकाणी केलं. नुकतंच त्यांचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालेलं आहे. या अगोदर आता ताईंनी सांगितलं, आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून विहाराचं काम असेल, विहाराच्या वरचा सभामंडप असेल आणि ह्या पुढचं डोमचं काम असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम झालेलं आहे. कारण ह्या कामावर वस्तीतील लोकांचं चांगलं लक्ष असते, त्याच्यापेक्षाही पुढं जाऊन काम कशा पद्धतीने झालं पाहिजे, काय झालं पाहिजे, काय घेतलं पाहिजे याचं बारकाईनं बारकावे सगळे नानांच्या निदर्शन असतात आणि नाना त्याच्यावर जातीनं स्वतः लक्ष देत असतात. त्यामुळे काम होताना दर्जेदार होते. बऱ्याचशा सूचना ह्या विहारासुद्धा नानांनी केल्या, त्या पद्धतीचं ठोंबरेला खरं तर विहाराचं काम परवडलं नाही, परंतु पाहिजे असं करून घेतलं आणि वरचं सुद्धा सभामंडपाचं काम चांगल्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. आता ह्या डोमचं सुद्धा जे काम आहे ते सुद्धा तितक्याच क्वालिटीचं व्हावं, जेणेकरून या वस्तीतील सगळी छोटी मोठी कार्य, सुपारी असेल, साखरपण असेल, वारसा असेल, वाढदिवस असेल, ह्या डोममध्ये चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम होतील. लोकांना एक या ठिकाणी चांगलं व्यासपीठ झालेलं आहे. छोटे मोठे कार्यक्रम होण्याचं साधन विहाराच्या समोर जो सभामंडप झाला, वरचा सभामंडप, वर सुद्धा ग्रामपंचायतीने खोली काढलेली, त्या ठिकाणी वाचनालय साहित्यसुद्धा आलेले, थोड्या दिवसात ते वाचनालय साहित्यसुद्धा आपल्याला देण्यात येईल. चांगल्या पद्धतीचे वाचनालय जेणेकरून या वस्तीतील विद्यार्थ्यांची चांगल्या पद्धतीची सोय या ठिकाणी होईल. म्हणजे पुढं MPSC UPSC शिकणारे जी मुलं आहेत त्यांना अभ्यासिका म्हणून त्याचा वापर करता येईल, अशा पद्धतीचं नियोजन ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतीने केलेलं आहे. तर या कार्यक्रमात आपण सर्वजण उपस्थित राहिला त्या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्र शासन जनतेच्या केवळ घरातच नाही तर मनामनात पोहोचतंय.
शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या सरकारने सुरू केलेला आहे.
योजना अनेक असतात, पण त्या योजनांचे लाभ हे शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचले पाहिजे.
सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
आज आमच्यासाठी जी योजना काढलेली आहे ती भरपूर फलदायी योजना आहे.
केवळ 2 महिन्यात 1.5 कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोचपावती आहे. शासन आपल्या दारी या उपक्रमाची यशस्वीतेकडे वाटचाल.